नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातील एक इंग्रजीचा घटक ज्याचं नाव आहे मेसेजेस. काय नाव आहे? मेसेजेस. मेसेजेस म्हणजे संदेश. एकमेकांना आपण जी माहिती पुरवतो त्याला इंग्रजीमध्ये मेसेज असे म्हणतात. तर बघा, Listen and read with me. Listen म्हणजे ऐका, अँड म्हणजे आणि, रीड विथ मी म्हणजे माझ्यासोबत वाचा. चला तर मग आपण पाठ वाचूयात. बघा, पहिला उतारा काय म्हणतो. ह्युमन, ह्युमन म्हणजे माणूस, ह्युमन बीइंग म्हणजे मनुष्य प्रजाती. Can speak म्हणजे बोलू शकते, जसं आपण माणसं एकमेकांसोबत बोलतो आणि एकमेकांना संदेश देतो. They can, दे म्हणजे ते, कॅन म्हणजे करू शकतात. काय करू शकतात? टॉक, टॉक म्हणजे बोलणे. टू वन अनादर म्हणजे एकमेकांना काय करू शकतात? बोलू शकतात. पुढं बघा, they can म्हणजे ते करू शकतात. काय? Pass on messages. Pass on म्हणजे पुढं पाठवणे, एकमेकांचे मेसेजेस म्हणजे संदेश पुढं पाठवणे. पुढची ओळ, they know. इथं या ठिकाणी के एन ओ डब्ल्यू या नोचा अर्थ आहे माहीत असणे. They know म्हणजे त्यांना माहीत आहे. काय? How to right म्हणजे कसं लिहायचं. राईट म्हणजे लिहिणे, हाऊ म्हणजे कसं, कसं लिहायचं हे माणसांना माहीत आहे. सो त्यामुळे they can write letters. Write म्हणजे लिहितात, लेटर्स म्हणजे काय? पत्र. माणसे काय करतात? पत्र लिहितात. पुढं बघा मग, आता आपण थोडंसं संदेशाच्या भूतकाळाकडे जाणार आहोत, जे आधी घडून गेले. Long long ago, long long म्हणजे खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मेसेंजर्स, बघा मेसेज म्हणजे संदेश आणि मेसेंजर्स म्हणजे संदेश देणारे. मेसेंजर्स वॉक्ड म्हणजे चालत होते, ऑर किंवा रॅन म्हणजे ते पळत होते. ऑल the way पूर्ण रस्ता, टू टेक अ मेसेज, एक मेसेज देण्यासाठी ते काय करायचे? पूर्ण रस्त्यानं चालत किंवा पळत जात होते.
समटाईम्स म्हणजे कधी कधीतरी किंवा एखाद्या वेळी. दे म्हणजे ते, रोड, रोड म्हणजे काय? जात होते. कशावर जात होते? हॉर्सेस म्हणजे घोड्यावर. राईड म्हणजे घोड्यावर चा घोडा चालवणे आणि रोड म्हणजे घोडा चालवत होते भूतकाळात. आता आपण जाऊयात पुढच्या उतार्याकडे. बघा, समटाईम्स, पुन्हा याचा अर्थ समजून घेऊया. समटाईम्स म्हणजे एखाद्या वेळी. समटाईम्स दे म्हणजे ते, युज्ड म्हणजे वापरत होते. काय वापरत होते? ट्रेंड म्हणजे ज्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे असं, ट्रेनिंग दिलेलं आहे असं. पिजन्स, पिजन्स म्हणजे कबूतर. कधी कधी कशाचा वापर करायचे ते? ट्रेन केलेल्या म्हणजे प्रशिक्षण दिलेल्या कबुतरांचा. कशासाठी? टू कॅरी, कॅरी म्हणजे घेऊन जाणे. मेसेजेस, मेसेजेस म्हणजे परत बघा संदेश घेऊन जाण्यासाठी ते कधी कधी प्रशिक्षण दिलेल्या कबुतरांचा वापर करत होते. त्यानंतर पुढे बघा, सम, सम म्हणजे काही. पीपल, पीपल म्हणजे लोक. युज्ड, युज्ड म्हणजे वापरत होते. काय? ड्रम्स, ड्रम्स वापरत होते. ड्रम या चित्रामध्ये आपल्याला बघा वर दिसते ड्रम. टू सेंड, सेंड म्हणजे पाठवणे. S E N D, send म्हणजे पाठवणे. काय पाठवणे? मेसेजेस म्हणजे संदेश. टू फार अवे, फार म्हणजे खूप आणि अवे म्हणजे दूर. प्लेसेस, प्लेसेस म्हणजे जागा. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मेसेज पाठवण्यासाठी काय करायचे ते? तर ड्रमचा वापर करायचे. अजून एक पर्याय होता, सम म्हणजे काही, पीपल लोक, युज्ड काय यूज करायचे? स्मोक सिग्नल्स. स्मोक म्हणजे धूर आणि सिग्नल म्हणजे काय? एखाद्याला इशारा देणे. म्हणजे धुरानं ते बघा या खालच्या चित्रामध्ये आपण डाव्या बाजूला बघू शकतो स्मोक सिग्नल म्हणजे जंगलात जर आपण आग लावली तर धूर वर जातो आणि पाहणाऱ्यांना हे लक्षात येते की त्या ठिकाणी कोणीतरी आहे गड्या. तर अशा पद्धतीने हे आपण याचा वापर करायचो. त्यानंतर मग अजून काळ बदलला आणि नवीन तंत्रज्ञान आलं, नवीन माहिती झाल्या. मग पुढं कसं बघा, लेटर, लेटर म्हणजे नंतर, पीपल म्हणजे लोक, बिगॅन, बिगॅन म्हणजे काय? सुरुवात केली लोकांनी. काय सुरुवात केली? टू, टू म्हणजे ला, कशाला? सेंड लेटर्स, सेंड म्हणजे पाठवणे आणि लेटर्स म्हणजे पत्र पाठवायला लोकांनी सुरुवात केली. कसे पाठवले पत्र? थ्रो, थ्रो म्हणजे च्याद्वारे. कशाद्वारे?
The post office. बघा, पोस्ट ऑफिस सर्वांना माहिती आहे, आपल्या प्रत्येक गावामध्ये एक पोस्ट ऑफिस असते. तिथं आपण पत्र टाकले की ते पत्र दुसरीकडे जाते. तर लोकांनी काय केलं? पत्र पाठवायला सुरुवात केली. दे युज्ड, ते वापरत होते. काय वापरत होते? पोस्ट कार्ड्स, म्हणजे पोस्ट कार्ड भेटायचे छोटे छोटे. ऑर इनलँड लेटर्स. इनलँड म्हणजे आंतरदेशीय, जे एका राज्यातल्या राज्यात किंवा देशातल्या देशात कुठेही पाठवता येत होते असे. लेटर्स म्हणजे पत्र. इन्व्हेलोप्स, इन्व्हेलोप्स म्हणजे लिफाफे. E T C, E T C म्हणजे एवढं, एक्सेट्रा वरचं. त्यानंतर पुढं बघा, अजून मग त्यामध्ये काय होत होतं? They had to put postal stamps. त्यांना काय करायला लागायचं? पोस्टाचा स्टॅम्प मारावा लागायचा. कशावर? ऑन the envelopes म्हणजे त्या लिफाफ्यावर, ऑर पार्सल किंवा त्या पार्सलवर. पार्सल म्हणजे एक तुमची जी काही वस्तू कुठेतरी पाठवायची आहे तिला आपण पार्सल म्हणतो. बिफोर, बिफोर म्हणजे पूर्वी. स्टॅम्प कधी मारावं लागायचे? पूर्वी. कशाच्या पूर्वी? सेंडिंग देम ऑफ, त्यांना पाठवायच्या पूर्वी त्याच्यावर स्टॅम्प मारावं लागायचे किंवा तिकीट लावावं लागायची. मग त्यानंतर काय झालं? पुढं अजून तंत्रज्ञान सुधारलं. लेटर ऑन, त्यानंतर पीपल म्हणजे लोक, स्टार्टेड सुरुवात केली. काय सुरुवात केली लोकांनी नंतर? युजिंग, युजिंग म्हणजे वापरायला, इलेक्ट्रिकल सिग्नल्स. इलेक्ट्रिकल म्हणजे ज्यामध्ये विजेचा वापर केला जात होता असे, सिग्नल्स म्हणजे संदेश किंवा इशारे. टेलिग्राफ, टेलिग्राफ एक मशीन होती. Machines were used, telegraph machine वापरल्या जाऊ लागल्या, जे या ठिकाणी काही आपण छापलं की तिकडंच जशाल तसं लगेच त्यांना मिळायचं. कशासाठी वापरल्या जाऊ लागल्या टेलिग्राफ मशीन्स? टू सेंड म्हणजे पाठवण्यासाठी, ऑर किंवा रिसीव, रिसीव म्हणजे मिळवणे, रिसीव म्हणजे मिळवणे. म्हणजे आपण जर फोन एक मेसेज पाठवला दुसऱ्याला मित्राला, तर आपण तो सेंड करायलो आणि त्याच्या मोबाईलमध्ये किंवा त्याच्या टेलिग्राफवर तो मेसेज दिसायलाय, तो त्या मेसेजला रिसीव करायला. रिसीव म्हणजे मिळवणे. These, these म्हणजे हे, मेसेजेस म्हणजे संदेश. हे संदेश पाठवण्यासाठी टेलिग्राफ मशीनचा वापर होत होता. This messages म्हणजे हे मेसेजेस वेअर कॉल्ड म्हणजे यांना कॉल्ड म्हणजे म्हणत होते. काय म्हणत होते? टेलिग्राम्स. या मेसेजेसना काय म्हणायचे? टेलिग्राम. तुमचा टेलिग्राम आला का किंवा तुम्ही टेलिग्राम केला का, अशा पद्धतीने याचा वापर केला जायचा.
पुढं बघा, then came. Then म्हणजे नंतर, केम म्हणजे आले. काय आले? The telephone. Telephone सर्वांना माहिती आहे. नंतर टेलिफोन आले. पीपल मेड म्हणजे लोक करायचे. काय करायचे? टेलिफोन कॉल्स, एकमेकांना फोन लावायचे. फ्रॉम कुठून? वन प्लेस म्हणजे एका जागेवरून, टू अनादर दुसऱ्या ठिकाणी फोन लावायला सुरुवात करण्यात आली. हे फोन मुख्यतः घरी असायचे आणि वायरनं जोडलेले असायचे. त्यानंतर काय झालं? अँड नाव आणि आता. आता काय बरं? नाव म्हणजे आता. वी म्हणजे आम्ही काय करतो? ऑल्सो have म्हणजे आमच्याकडं सुद्धा आहे. काय आहे? Mobile or cellular or cellphones. आता बघा, सर्वांकडं, प्रत्येकाकडे एक एक मोबाईल आहे. त्याला आपण सेल्युलर किंवा सेलफोन असं म्हणतो. We can speak म्हणजे वी म्हणजे आपण, can speak म्हणजे बोलू शकतो. ऑन the cellphone, सेलफोनवर आपण बोलू शकतो. आणि फोनमध्ये आणि सेलफोनमध्ये काय फरक आहे? सेलफोन आपण खिशात ठेवून कुठेही नेऊ शकतो. ऑर we can send म्हणजे पाठवू शकतो. काय? And S M S. S M S म्हणजे छोटासा संदेश आपण लिहून पाठवू शकतो. अ रिटन मेसेज, रिटन म्हणजे लिहिलेला आणि मेसेज म्हणजे संदेश. म्हणजे बोलायच्या ऐवजी आपण हे जे उतारा आहे हा उतारा लिहून जशाला तसा मेसेजमध्ये समोरच्याला पाठवू शकतो. त्याच्याही पुढे जाऊन अजून बघा, we can send emails, electronic mails. जसं पत्र आपण पोस्टात टाकत होतो तसं पत्र आहे हे. ईमेल म्हणजे इलेक्ट्रॉनिक पत्र. युजिंग म्हणजे वापर करून. कशाचा? The internet. कशाचा वापर करून? इंटरनेटचा. ऑन the computer. आपण ईमेल कशावरून पाठवू शकतो? कम्प्युटर. त्याला आपण म्हणतो संगणक. बघा, डाव्या बाजूच्या चित्रात इथं संगणक दिसतोय आपल्याला. We can use म्हणजे आपण वापरू शकतो. यूज म्हणजे वापरू शकतो. काय वापरू शकतो? Many sites. Site म्हणजे काय? जसं की गुगल डॉट कॉम आहे, त्यानंतर यूट्यूब आहे, याला साईट म्हणतात. टू टॉक टू फ्रेंड्स म्हणजे आपल्या मित्रांसोबत बोलण्यासाठी. त्यामध्ये बघा, व्हॉट्सॲप आहे ज्याच्यावर व्हिडिओ कॉल होतो. त्यानंतर स्काईप नावाचं एक ॲप्लिकेशन आहे ज्यावर आपण व्हिडिओ कॉल करू शकतो. तर अशा या गोष्टींचा आपण वापर करू लागलो. कशासाठी? To friends and other people. आणि दुसरे, अदर म्हणजे इतर, पीपल म्हणजे लोकांना बोलण्यासाठी.
Now sorry it is now so easy. आता हे कसं झालंय आता? सो इझी म्हणजे खूप सोपं. काय सोपं झालं? टू सेंड अ मेसेज, संदेश पाठवणं आताच्या काळात काय झाले? खूप अतिशय सोपं झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपण मेसेजेस हा घटक समजावून घेतला.